नवी मुंबई विमानतळ प्रवाशांच्या सेवेत पंतप्रधान मोदींच्या हस्ते नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन. पंतप्रधान मोदींच्या हस्ते मेट्रो लाईन तीनचं लोकार्पण. भूमिगत मेट्रो लाईनमुळे उत्तर दक्षिण मुंबई जोडली जाणार. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या शिफारसीमुळे गुंड निलेश घाळवळच्या भावाला शस्त्र परवाना. सचिनवर हत्येचा प्रयत्न, आर्म्स ऍक्ट प्रमाणे गुन्हे दाखल असताना परवाना नेमका का दिला, विरोधकांचा सवाल. शिवसेना पक्ष आणि चिन्हावरची सुनावणी पुढे ढकलली. बारा नोव्हेंबरला होणार पुढची सुनावणी. धोका दिल्यास सरकार पाडणार, मराठा आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, मनोज जरांगेंचा इशारा. तर जशी ज्याची बुद्धी तशी त्याची वृत्ती, वडेट्टीवारांचा जरांगेंवर हल्लाबोल. चंद्रकांत दादांनी जे विधान केलं त्यामुळे मला वाईट वाटलं, गौतमीनं व्यक्त केल्या भावना. माझी काही चूक नसताना गुन्हेगार ठरवलं गेलं, सगळे मला वाईटच बोलतात, गौतमी भाऊक. सलग तिसऱ्या दिवशी बंजारा समाजाचे मोर्चे. यवतमाळ Parbhani नंतर धुळ्यात भव्य मोर्चा. एसटी प्रवर्गातून आरक्षणाचा लढा रस्त्यावर. राज्यभर ठाकरेंच्या शिवसेनेची निदर्शनं. कर्जमाफीसह अतिवृष्टीग्रस्तांना प्रति हेक्टरी पन्नास हजार मदतीची मागणी. जालना बुलढाण्यासह पंढरपुरातही आंदोलन. कफ सिरपमुळे मध्य प्रदेशात छिंदवाडातील आणखी तीन मुलांचा मृत्यू. गेल्या सोळा तासात Nagpur आत उपचार घेत असलेल्या आणखी तीन मुलांची झुंज अपयशी. मृतांचा आकडा सोळावर येऊन पोहोचला. डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय सिरप प्रवर्गातील औषधांची विक्री करू नका. अन्न व औषध विभागाच्या सर्व किरकोळ औषध विक्रेत्यांना सूचना. प्रिस्क्रिप्शनशिवाय सिरप विक्री केल्यास कठोर कारवाईचा इशारा. झुंड चित्रपटातील कलाकार प्रियांशु क्षत्रिय उर्फ बाबू क्षत्रियची हत्या. मध्यरात्री प्रियांशूचा वायरनं बांधलेल्या अवस्थेमध्ये पोलिसांना सापडला मृतदेह. प्रकरणाचा तपास सुरू. झुबिन गर्ग मृत्यू प्रकरणी त्याच्याच कुटुंबियातील सदस्याला अटक. झुबिन गर्गचा चुलत भाऊ पोलीस अधिकारी संदीपन गर्ग यांना अटक, चौकशी सुरू. निलेश घाळवळ पळून गेल्यानंतर पुणे पोलीस खडबडून जागे. आता ब्लू कॉर्नर आणि रेड कॉर्नर नोटीस काढण्याची शक्यता.
महिलेला झालेल्या मारहाणीनं बीड पुन्हा हादरलं. शेतीच्या वादातून महिलेला बेदम मारहाण. महिलेची प्रकृती गंभीर, जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू. नेकनूर पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू. Nashik च्या ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्थेचा कारभार पुन्हा चव्हाट्यावर. रुग्णवाहिका वेळेत न आल्यानं रस्त्यातच गर्भवतीवर प्रसूतीची वेळ. माता आणि बाळ सुखरूप असल्याची माहिती. वयोवृद्ध आईची मनोरुग्ण मुलानं केली हत्या. Nashik च्या जेल रोड शिवाजीनगर परिसरामधली घटना. आरोपीनं स्वतःहून पोलीस ठाण्यात जाऊन दिली हत्येची कबुली. समीर वानखेडेंची याचिका दिल्ली हायकोर्टानं स्वीकारली. शाहरुख खानची रेड चिलीज कंपनी आणि नेटफ्लिक्सला हायकोर्टाची नोटीस. येत्या सात दिवसात उत्तर देण्याचे आदेश. शिल्पा शेट्टी आणि राज कुंद्राला दिलासा नाहीच. फसवणूक प्रकरणात परदेशी जाण्याची परवानगी नाहीच. कोर्टाकडून परदेशी जाण्यावर बंदी मात्र कायम. कामावर जात असताना डोक्यावर वीट पडल्यानं तरुणीचा मृत्यू. बांधकाम सुरू असलेल्या इमारतीतून पडली वीट. बावीस वर्षीय संस्कृतीवर काळाचा घाला.